नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर्स स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये spirichual journey 888. आणि आज आपण एक छानशी रीडिंग घेऊन आलोय तुमच्यासाठी. तुम्ही एका अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताय. आज अलौकिक क्षेत्र तुमच्या पास्टमध्ये जे तुमचं करिअर असेल, जॉब असेल, त्यातून प्रमोशन मिळण्याचे असे काही योग असतील किंवा नवीन बिझनेसमध्ये तुम्ही काहीतरी नवीन काहीतरी करताय, तुम्ही काहीतरी अचीव करताय, अशा अलौकिक अशा क्षेत्रात आहे. जर तुम्ही आध्यात्मिक क्षेत्रात, अध्यात्मामध्ये सुद्धा असाल किंवा असं काही क्षेत्र आहे जे तुम्ही ज्याच्यासाठी तुम्ही कधी इमॅजिन केलं नसाल की आपण इथं असा विचारही केला नसाल, अशा क्षेत्रात तुम्ही पदार्पण करताय. ते ही दत्तगुरूंच्या आशीर्वादाने तुम्ही हे पदार्पण करताय आणि असा हा मेसेज दत्तगुरूंचा आहे. तर आपण बघूया dattguru तुम्हाला कोणता मेसेज देत आहे. देव दत्त गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आणि दत्तगुरूंच्या आशीर्वादाने तुम्ही एका अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताय. असं अलौकिक क्षेत्र आहे जे तुम्हाला नावारूपाला आणेल. तुमच्यातलं वेगळं व्यक्तिमत्व, तुमचं खरं रूप, तुमची कामाबद्दलची एकरूपता असेल, तुमची एकाग्रता असेल आणि तुमचं नाविन्य हे नवीन उदयास आणणारं असं हे क्षेत्र असेल आणि त्या क्षेत्रात तुम्ही पदार्पण करताय. नवीन नवीन आयडियाज असतील, त्याच्यासाठीचं काहीतरी नियोजन असेल, ते सुद्धा तुमच्यासाठी इथं आहे. दोन कार्ड्स आहेत आणि मी काय म्हटलं तुम्हाला, तुम्ही एका अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताय. म्हणजे अलौकिक क्षेत्र आहे त्याचं सण म्हणजे तुमच्या आयुष्यातला एक अंधार दूर होतोय आणि नवीन आयुष्यात तुम्ही पदार्पण करत आहे. आणि हे पदार्पण म्हणजे ॲज अ किंग ऑफ वॉन्ड्समध्ये येणार. मी तुम्हाला काय म्हटलं, तुम्ही प्रमोशन होत असेल तुमचं, तर तुम्ही जर नोकरीमध्ये असाल तर तुमच्या वरच्या पोस्टसाठी तुमचं असं काहीतरी असेल, प्रमोशनसाठीचे सुद्धा योग असतील किंवा तुम्ही अशा काही बिझनेस विचार करताय, तुम्ही असं कोणता तरी बिझनेस तुम्ही करायचा आहे किंवा नवीन काहीतरी नवीन जे शून्य आहे त्या शून्यापासूनची नवीन सुरुवात तुम्ही असं काहीतरी करताय, काय निर्णय तुम्ही घेताय, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही अशा अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताय की तुम्हाला एक वेगळं तुमचंच स्वतःचं एक वेगळं रूप तुम्हाला बघायला मिळेल, अशा क्षेत्रात तुम्ही पदार्पण करताय. आणि ते तुम्ही तुमच्यासाठी खूप, कारण तुम्ही एका कार्मिक सायकलमधून बाहेर आलेले आहात. कार्मिक सायकलमध्ये असताना कोणतीही गोष्ट सहजासहजी नसते, खूप स्ट्रगल असतो, खूप त्रास आणि सगळ्या गोष्टी सहन केलाय, सगळं सगळं हे संपलंय, तुम्ही संपवलाय. म्हणजे ज्या पास्टच्या एनर्जी ते विचारसुद्धा नको असं कोणाला तरी रिडिंग ऐकताना वाटेल, असं अशा काही गोष्टी तुमच्या पास्टमध्ये झाल्या आणि ते सगळं सोडून, म्हणजे त्या सगळ्या गोष्टी सोडून तुम्ही एका नवीन अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताय, जर शून्यातून, म्हणजे एक नवीन तुम्ही आता नवीन सुरुवात करणार, आता जी चांगलं आहे. पास्टमध्ये तुम्ही सगळं शिकलाय, आता ज्या गोष्टी झालेल्या आहेत, गेलेल्या आहेत, फॉरगिव्ह गेले, सगळं सगळं झाले, पण ह्या नवीन क्षेत्रामध्ये पदार्पण करताना शून्यातून एक नवीन सुरुवात करत असताना नवीन जर्नी, नवीन तुमचं सगळं हे आयुष्य आणि एक सूर्यदेवांचा तुमच्या आयुष्यावर पडलेला प्रकाश, यामुळे तुमचं नावारूपाला तुम्ही येत आहे, नावलौकिक तुमचा होतोय. जर तुमची मुलं असतील शैक्षणिक क्षेत्रात त्यांचा उदय होतोय, एखादी तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल किंवा वेगळ्या आयुष्याच्या नवीन आयुष्यामध्ये पदार्पण करत असाल, वैवाहिक आयुष्याचं एक काही असेल किंवा नवीन तुमच्या आयुष्यात अशी काही रिलेशन्स तुमच्या आयुष्यात एंटर करतायत ते सुद्धा आहे की त्यामुळे सुद्धा तुमचं स्वतःच एक वेगळं रूप तुम्हाला इथं बघायला मिळेल. आणि किंग ऑफ वॉन्ड्स म्हणजे तुम्ही अशा ठिकाणी हे करताय, अशा अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताय जिथं तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत, जिथं तुम्हाला निर्णय घ्यायचे आहे, जिथं ॲज अ बिझनेस मी तुम्हाला तेच म्हणलं, एखादा असा तुम्हाला विचार असे तुमच्या मनात असेल एखादा बिझनेस सुरू करायचा, तर त्या बिझनेस सुरू करत असताना तो निर्णय घेण्याची स्वतः स्वतः म्हणजे कधी कधी अशा लोकांचं हे सुद्धा असतं की म्हणजे मी आत्ता एखादी गोष्ट सुरुवात केली तर त्याचा म्हणजे माझा निर्णय काही मुलांना किंवा मुलींना असं वाटत असतं कोणाच्या तरी हाताखाली काम करणं आणि आपण काम करून एखाद्याचं कुटुंब चालवणं किंवा एखादं हे बिझनेस सुरू करून एखाद्याचं कुटुंब चालवण्याचं पॉझिटिव्ह थॉट खूप चांगलं आहे. मग ते त्यांच्यात कुवत आहे आणि तरीसुद्धा ते थोड्या ह्याच्यासाठी ते काम करत असतात, हे करत असतात. तर असा एखादा मोठा निर्णयसुद्धा तुम्ही घेऊ शकताय किंवा ते सुद्धा तुमच्यासाठी आहे. म्हणूनच हे अलौकिक क्षेत्रात पदार्पण असेल, तुम्ही काय करताय याचं स्पष्टीकरण दुसऱ्याला देण्यापेक्षा तुमच्यामध्ये खूप कुवत आहे, खूप हँडल करण्याची, खूप सांभाळून घेण्याची, सर्वांगीण विकास आणि एक नवीन काहीतरी सुरू करण्याची, नवीन एक असा वेगळं काहीतरी हे करण्याचं तुमच्यामध्ये ताकद आहे, ते सुद्धा तुम्ही करू शकता इथं. असं dattguru तुम्हाला सांगतायत की नवीन आयुष्य, the page of swords म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा अगदी हा निर्णय घेत असताना किंवा हे करत असताना यामध्ये सुद्धा तुम्ही सातत्य म्हणजे कोणतीही गोष्ट नोकरी करत असाल, करिअर असेल, प्रमोशन असेल किंवा काहीही असेल, सगळ्या ह्याच्या गोष्टीमध्ये खूप वैचारिक म्हणजे विचार करण्यासाठी तुम्हाला इथं सांगितलं जात आहे. एका अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताय म्हणजे तुमची वैचारिक पातळी सुद्धा वाढते. म्हणजे जो पास्टमध्ये तुम्ही ॲज अ बालिशपणे तुम्ही जर काही निर्णय घेत असाल, म्हणजे बालिशपणे जर म्हणण्यापेक्षा आपल्यामध्ये एक लहान मूल नेहमी दडलेलं असतं, मग ते कधी कधी विचार नाही असं पटकन निर्णय घेतं, मग त्याचं पुढे काय होईल किंवा त्याचा इतरांवर काय इफेक्ट पडेल आणि आपल्यावर त्याचा काय इफेक्ट पडेल, असा चारही बाजूने तुम्ही तो विचार करून मग काही जो तुमच्या आयुष्याचा पुढचा जो पाऊल आहे त्याचा तुम्ही ते निर्णय घेताय आणि म्हणूनच एका अलौकिक क्षेत्रात तुम्ही पदार्पण करताय. जे पास्टमध्ये ज्या चुका झाल्या त्या न होता, कारण इथं तुमच्याबरोबर अनुभवाची एक हे आहे, तुमच्याबरोबर अनुभवाची पोटली तुमच्याबरोबर आहे जी दत्तगुरूंनी दिलेली आहे, म्हणूनच तुम्ही ह्या अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताय.
हे अलौकिक क्षेत्र म्हणजे हे बघा, मी तेच म्हटलं, हे का तुम्ही हे निर्णय घेताय, का तुम्ही कशासाठी तुम्ही हे निर्णय घेताय किंवा हे अलौकिक क्षेत्रात का पदार्पण करताय, तर हे असं काही हे 5 ऑफ वॉन्ड्स आहे. आणि ह्या काही गोष्टींमुळे तुम्ही इतकं म्हणजे तुमची शक्ती अशी आहे की सावरणं, सांभाळून घेणं, सर्वांना सामावून घेणं अशी तुमची शक्ती आहे, थांबवणं. पण अशा काही एनर्जीज तुमच्या अवतीभोवती आहेत ज्या थांबत नाहीत, तर त्या विस्कटणं हा त्यांचा म्हणजे जन्मसिद्ध हक्क आहे असंच त्यांनी ठरवून आलेले असतात. अशा काही एनर्जी असतात आपल्या आजूबाजूला आणि सर्वांच्याच बाजूला असतात. हे तो त्यांचा जन्मसिद्ध हक्क असतो. हे सरळ चाललेलं आहे ना, नाही चालू द्यायचं, ते विस्कटायचं. तर असं तुमची एनर्जी कशी आहे हे सगळं सरळ चाललं पाहिजे, हे व्यवस्थित चाललं पाहिजे, जे मार्गदर्शन योग्य आहे ते तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे, अशा लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे ज्यांना खरंच म्हणजे आपल्या हाताखाली एखादं काम करत असेल किंवा आपण काही बॉस असलो किंवा काहीही हे असेल, तर कुठल्या तरी एका अशा ह्याच्यामध्ये असो तरी सुद्धा त्या लोकांना कसं सांभाळून घेऊन काम करून घेता आलं पाहिजे, एक मार्गदर्शक कसा असला पाहिजे, ती ही जी हे आहे हे तुमच्यामध्ये गुण भरभरून आहेत. पण अशा काही एनर्जीज आहेत ज्या त्या स्वतःही व्यवस्थित नाही आहे, व्यवस्थितपणा त्यांच्यामध्ये नाही आहे आणि तुम्हालाही करू देत नाही. आणि त्यामुळे सुद्धा तुम्ही काही असे निर्णय तुम्ही घेताय आणि त्यामुळे dattguru तुम्हाला आशीर्वाद देतात किंवा dattguru तुम्हाला हे करतात की तुम्हाला एका अलौकिक क्षेत्रात पदार्पण ते करून देत आहेत, कारण एका अलौकिक क्षेत्राचं तुम्हाला ते हे करू देत आहेत, कारण तुमचं इथं काही काम नाही आहे. तुमची एनर्जी, तुमचं काम, तुमची कला, तुमचं नाविन्य, गुण जिथं खरंच ज्या लोकांना गरज आहे तिथं तुम्हाला तिथं ते दिलं पाहिजे. आणि जिथं मग फक्त चुकीच्या गोष्टी ज्या आहेत तिथं त्याला सावरत आणि तिथं तुम्हाला तुमची एनर्जी, तुमचा वेळ, तुमची कॅपेबिलिटी व्यर्थ नाही घालवायची असं dattguru तुम्हाला सांगतायत. कारण ॲज अ म्युझिशियन तुम्ही म्युझिशियन आहात, तुम्ही म्युझिशियन आहात का तुम्ही अलौकिक क्षेत्रात पदार्पण करतायत? कारण तुमच्यामध्ये इतकी कला आहेत, गुण आहेत, एक नंबर आहात तुम्ही, एक नंबर आहात. कुणीही ह्या अशा एनर्जीजमध्ये पडून तुमची एनर्जी लो होते, तुमची एनर्जी कमी होते, तुम्हाला एक वेगळं तुमचं स्थान निर्माण करायचं आहे. कारण जोपर्यंत बीज पेरलंच जाणार नाही तोपर्यंत ते उगवेल कुठून? मग हे पेरण्यासाठी स्वतः पुढाकार घेतला पाहिजे आणि पेरलं पाहिजे असं तुम्हाला इथं dattguru सांगतायत. आणि हे पेरताय तुम्ही, म्हणूनच हे एक नंबर म्हणजे आजपर्यंत तुम्ही जे बीज पेरलेलं आहे, मी इथं हा तुम्हाला हा म्युझिशियनचं कार्ड म्हणजे तुम्ही जे बीज पेरलेलं आहे, तुम्ही एक जी सुरुवात केलेली आहे किंवा तुम्ही एक नवीन काहीतरी अशा गोष्टी घडवण्याचं एक हे टाकलेलं आहे फक्त, पण त्याचा तुम्ही आता खूप मोठा त्याचा वृक्ष तयार होते. आणि ॲज अ म्युझिशियन म्हणजे तुम्ही एका नवीन, मी तुम्हाला तेच म्हणलं, तुम्ही तयार झालेले आहात, कार्मिक सायकल संपलेली आहे आणि त्यामुळंच तुमच्या आयुष्यात एक अबंडन्स आहे, न्यू बिगिनिंग आहे आणि एका नवीन अलौकिक क्षेत्रात असं पदार्पण करताय जे मार्गदर्शनानं आहे, दत्तगुरूंच्या मार्गदर्शनानं आहे. तुमची कार्यक्षमता वाढते, तुमचे कला कौशल्य गुण आणि क्रिएटिव्हिटी तुमची वाढते. ज्या ज्या क्षेत्रात तुम्हाला क्रिएटिव्ह तुम्हाला आयडियाज किंवा तुमच्या असं काही आहे जे कधी कुणाच्या लक्षातही येत नाही, अशा काही गोष्टी तुम्ही नव्याने करून दाखवणार आहात, करणार आहात, असंही तुमच्या आयुष्यात इथं घडते. म्हणूनच हा नवीन एक अलौकिक असं क्षेत्र तुमची वाट बघत होतं आहे, तेही वाट बघत होतं की कधीही कार्मिक सायकल तुमची संपती आहे, म्हणून as a gratitude <laughs> thank you, thank you so much Dattaguru. आणि तुम्ही ग्रॅटिट्यूड देताय, खूप ग्रॅटिट्यूड देताय. Thank you, thank you, thank you म्हणून तुम्ही थकाल असं हे अलौकिक क्षेत्र तुमच्यासाठी तुम्ही पदार्पण करताय. हे क्षेत्र तुमचीच वाट बघत होतं, तुमची कार्मिक सायकल संपायचं आणि म्हणूनच तुम्ही आता इतक्या thank you म्हणून आणि धन्यवाद देऊन थकाल. अशा मोठ्या तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्ही पदार्पण करताय. असंही इथं मेसेज आहे की असं म्हणजे आई प्रेग्नेन्सीची न्यूजसुद्धा तुमच्या घरामध्ये किंवा तुमचे कुणीही असेल, स्वतः तुम्ही असाल, तुमच्या घरामध्ये मुली असेल, सून असेल किंवा बहीण असेल, हे कोणीही त्यांच्या छान अशी गुड न्यूजसुद्धा तुम्हाला ऐकायला मिळेल. कारण हे सुद्धा हे एक सुद्धा अलौकिक क्षेत्रच आहे. मातृत्व मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि हे मातृत्व तुम्ही अनुभवताय, एन्जॉय करताय आणि ह्या सुद्धा ह्याच्यामध्ये तुम्ही पदार्पण करताय. खूप छान मेसेज आला. Thank you, thank you so much, thank you Dattaguru. आणि मिरॅकल्स <laughs> मी काय म्हणलं तुम्हाला, एका अलौकिक क्षेत्रात तुम्ही पदार्पण करताय आणि हे अलौकिक क्षेत्र म्हणजे तुमच्यासाठी मिरॅकल्स, चमत्कारापेक्षा कमी नसणार आहे. हे अलौकिक क्षेत्र म्हणजे एक अद्भुत म्हणजे अविस्मरणीय आणि असं अलौकिक असं वेगळंच काहीतरी तुमच्या आयुष्यात घडतंय, ज्याचा चारोर असा प्रकाश पडेल. बेधुंद होऊन असं तुम्ही त्या क्षेत्रात पदार्पण करताय. जे क्षेत्र तुमच्यासाठी आतुर झालं होतं, वाट बघत होतं, तुमची कला असेल, तुमची वाणी असेल, तुमचं बोलणं असेल किंवा तुमच्यातल्या ज्या क्रिएटिव्हिटीज आहेत त्याचं एक तिथं एक कमी होती आणि त्या क्रिएटिव्हिटी तुमच्या क्रिएटिव्हिटीजमुळं किंवा तुमच्या कलेमुळं ते अजून क्षेत्र ते छान होणार आहे. म्हणजे छान त्याचं एक वेगळंच नावारूपाला ते येईल. तुम्हीही त्या क्षेत्रात गेल्यामुळं तुमचं एक वेगळं नाव, तुमची ओळख, तुमची प्रतिभाशाली, तुमचं व्यक्तिमत्व जे अजून ते बहरेल, फुलेल असा इथं मेसेज आहे. आणि हे मिरॅकल्स तुमच्या आयुष्यात घडतायत. अबंडन्स आहे, सेवा आहे, पॅशन आहे, हे सगळं तुमच्या आयुष्यात इथं घडतंय. सूर्यदेवांचा आशीर्वाद आहे आणि एक नवीन नवीन सुरुवात जी आहे ती तुमच्या आयुष्यात आता होते. खूप सुखकर, समाधानी आणि शांततेचं असं पर्व तुमचं सुरू होत आहे. हे अलौकिक क्षेत्र म्हणजे तुम्हाला नावारूपाला आणणारं आहे, तुमच्या झळाळी देणार आहे तुमच्या आयुष्याला, असं हे आहे. आणि हे अलौकिक क्षेत्रामध्ये तुम्ही, अशा अलौकिक क्षेत्रामध्ये तुम्ही पदार्पण करताय. The divine director, मी तुम्हाला तेच म्हणलं, हे अलौकिक क्षेत्र म्हणजे आनंदाचं आहे, आनंदाचं क्षेत्र आहे. जे तुमचं पर्पज आहे, जे तुमचं ध्येय आहे, ते ध्येयाकडे नेणारं असं हे आहे. आणि हे divine डायरेक्टर म्हणजेच हे divine ने आता ठरवलेलं आहे, परमेश्वराने ठरवलेलं आहे. कोणाच्याही आयुष्यात आपण बघा, एखादा विवाह ठरला किंवा काही झालं, त्याच्यासाठी आपण पत्रिका दाखवतोय की नाही, पत्रिका दाखवतो, विचारतो, योग आणि हे ते वेळ सगळं विचारतो. तशीच तुमची ही एक योग्य वेळ आणि आलेली आहे, योग आणि वेळ हे सगळं आलेलं आहे. आणि आता हे फिल्म रिलीज करण्याची वेळ आलेली आहे असं हे जे divine डायरेक्टर तुम्हाला सांगतायत. आणि खूप मोठं बदल, खूप मोठा आनंद आणि तुमच्या लाईफ पर्पज हे सगळं खूप मोठ्या प्रमाणानं तुमच्या आयुष्यात बदल आणि छान संगम असा एक पवित्र असं एक काहीतरी तुमच्या आयुष्यात होणार आहे. टीचर अवेकन आहे. आणि जे तुम्हाला इनर व्हॉइस जे आहे, म्हणजे जे तुम्हाला इम्पॉर्टंट लेसन्स जे तुम्हाला दिले जात आहेत, तुम्हाला काय गायडन्स दिले जात आहेत, त्या गायडन्सवर तुम्हाला पुढं जायचं आहे. तुम्हाला कोणतेही काही हे झालं तरी तुम्हाला कुणीही हे केलं तरी तुम्हाला तिथं थांबायचं नाही आहे. तुम्हाला त्या क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे. तुमच्या डाउनलोड जे येत आहेत, तुमची स्वतःची इंट्युशन्स तुम्हाला काय सांगतायत, इनर कॉल तुमची काय सांगते, तुम्हाला काय करायचं आहे ते तुम्ही ऐकून त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला पुढं जायचं आहे असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. आणि मदर गाया अर्थ कनेक्शन, हे तुम्हाला इथं थोडंसं मॉर्निंग वॉक असेल, अर्थशी कनेक्शन होणं, अर्थशी कनेक्ट होणं, फिरायला जाणं आणि झाडांशी, वेलींशी, फुलांशी, पक्ष्यांशी कनेक्ट होणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण हा जो काळ आहे, हे जे क्षेत्र आहे किंवा ह्या जाण्यापूर्वी जे आहे, ही तुमची म्हणजे हिलिंग जी आहे ती तुमची खूप महत्त्वाची आहे. आणि ही हिलिंग तुमची त्या निसर्गामध्ये रममाण होताना ही तुमची खूप मोठी हिलिंग होणार आहे. आणि हीच हिलिंग म्हणजे तुम्हाला एक खूप मोठं प्रोटेक्शन, खूप मोठी साथ आणि तुमचं एक नवीन औरा, तुमच्या पूर्ण औराला प्रोटेक्शन करण्यासाठी अशी ही निसर्गाची जी देण आहे ती तुमच्या भोवती अशी प्रफुल्लित राहणार आहे की तुम्हाला फुल प्रोटेक्शन ती देणार आहे या क्षेत्रात पदार्पण करताना, कारण अशी ऊर्जा तुमची हाय आहे याच्यामध्ये.
Thank you so much. Green तारा बघा, सुप्रीम प्रोटेक्शन आहे तुम्हाला. मी तुम्हाला इथं तेच सांगितलं, तुम्हाला निसर्गाचं प्रोटेक्शन आहे आणि निसर्ग म्हणजेच ग्रीन तारामा आणि ह्या सगळ्या निसर्गाचं तुम्हाला प्रोटेक्शन आहे. ॲज अ हिलिंग तुमचं होतंय आणि म्हणूनच तुम्हाला इथं सांगितलं जातं ह्या अलौकिक अशा क्षेत्रात तुम्ही पदार्पण करताय. झाडं, वेली, पानं, फुलं, पक्षी ह्या सगळ्यांशी तुम्ही एकजूट होताय. त्यांची भाषा तुम्हाला कळायला लागेल, त्यांच्याशी तुम्ही एकरूप व्हाल. तुम्ही नवीनच असं वेगळ्या काहीतरी दुनियेमध्ये चाललोय का असं तुम्हाला भास व्हायला लागेल. वेगळंच तुम्हाला अट्रॅक्शन व्हायला लागेल. अट्रॅक्शन पॉवर तुमची वाढेल. तुमच्या म्हणजे कधीही न करणाऱ्या गोष्टी तुम्ही अगदी सहजपणे तुम्ही करून जाल, असा सुद्धा इथं मेसेज आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप मोठं प्रोटेक्शन आहे, निसर्गाचं आहे, ग्रीन तारामांचं आहे आणि हे खूप मोठं प्रोटेक्शन म्हणजेच तुमच्या आयुष्याचा नवीन भाग्योदय आहे. आणि हे प्रोटेक्शन त्यालाच दिलं जातं जी खरंच अशी म्युझिशियनसारखी सोल आहे, जी प्रत्येक क्षेत्रात आपला कर्मा रिलीज करून पुढं जात असते. त्यांना सर्वांना ते प्रोटेक्शन दिलेलं असतं. आणि forgive to forgive in order to heal. मी तुम्हाला हिलिंगचं ते हेच सांगितलं, तुम्हाला हील करतोय निसर्ग, तुम्हाला हील करतोय आणि तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताना किंवा केल्यावर तुम्हाला तुमचं दुसरं एक रूप जे नवीन आहे ते तुम्हाला दाखवलं जाईल, जे दुनियेत बाहेर काढण्यासाठीच ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही पदार्पण करताय आणि हे तुम्हाला इथं सांगितलं जाते. त्यासाठी कोणत्याही बाउंडरीजची मध्ये तुम्हाला राहायचं नाही आहे. बाउंडरीज कट करून तुम्हाला पुढं जाण्यासाठी सांगितलं जाते. आणि असे काही ते आपण जे ह्याचे मेसेजेस घेतलेले आहेत, जे आपण चॅनल मेसेजेस घेतलेले आहेत, चॅनल मेसेजेस जे केलेले आहेत ते मेसेजसुद्धा आपण इथं बघूया की काय म्हणजे कोणतं हे आहे जे तुम्हाला सांगायचं आहे. dattguru असतील किंवा काही असे आहेत, खूप मेसेजेस आहेत हे, त्यातलं आपण बघूया कोणता मेसेज आहे आपण काढायचा आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की सांगा रीडिंग कशी वाटली. आणि कार्ड्स आहेत तर हे बघा, <laughs> पहिलंच कार्ड आहे, कोळशाच्या खाणीतून कोहिनूर बाहेर काढण्याची वेळ आली आहे. Thank you so much. आणि दुसरं कार्ड आहे, उपरवाला जब भी देताय देताय छप्पर फाडके, धनवर्षा होतीये. ज्या ज्या ठिकाणी पैसा अडकला होता तो पैसा येतोय, कामाच्या नवीन संधी येत आहेत, बिझनेस वाढतोय, परदेश गमनाचे योग आहेत, सुखमय प्रवास सुरू होतोय. बेस्ट लक. आणि खूप छान असं कार्ड आहे बघा, हे आपणच ही रिडिंग त्याचवर झालेली आहे. तुम्ही एका अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताय आणि हेच अलौकिक क्षेत्र आहे. उपरवाला जब भी देताय देताय छप्पर फाडके. आणि छानच हा मेसेज, भारीच आहे. Thank you so much. आणि ह्या स्वामींचा मेसेज आहे, मनशुद्ध तुझं गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कुणाची, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, निर्णय घे. तुला कोणी कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला तर गाठ आमच्याशी आहे, तुझ्या परिवारावर आमचे आशीर्वाद आहे. आणि स्वामी तुम्हाला सांगतायत निर्णय घ्यायला, ज्या निर्णयामध्ये तुम्हाला अडकल्यासारखं वाटतंय, थांबल्यासारखं वाटतंय, तुम्ही निर्णय घेत नाहीये, तर तुम्ही निर्णय घेण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. आणि तुमच्या आयुष्यात जोडीदाराचं आगमन होते लवकरच, वैवाहिक आयुष्यातील भांडण मिटते, फिरायला जाण्याचा प्लॅन करू शकता, नात्याला वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे. मी तर तेच सांगितलं तुम्हाला, निसर्गाशी कनेक्ट व्हा, तुमच्या जोडीदाराशी कनेक्ट व्हा. हा निसर्ग म्हणजे तुमच्या नात्याला प्रोटेक्शन आहे. आणि जय श्रीराम. तर नक्कीच सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायचं आहे, है ना. दत्तगुरूंचंही आशीर्वाद आहेत आणि जय श्रीराम हा खूप मोठा मेसेज आहे तुमच्यासाठी, कारण निगेटिव्हिटी नकारात्मकता पळवून लावणारा असा हा मेसेज आहे. तुम्ही कधीही कोणालाही दुखवत नाही असं गंगेसारखं शुद्ध पवित्र मन आहे तुमचं. आणि बघा असं किती छान, किती छान हा मेसेज आहे. सो खूप छान असं हे आहे तुमचं शुद्ध पवित्र असं मन आहे आणि गंगेसारखं असं पवित्र आहे. कोणी किती हे करण्याचा प्रयत्न केला तर ते कधीही अशुद्ध होणार नाही, कारण गंगा अशीच आहे. किती कोणी काही केलं तरी तिचं शुद्धत्व जे आहे ती ती कधीही हे करू देत नाही आणि तसे तुम्ही आहात. आणि काय शब्दांसारखं घाव व माया करणारं शस्त्र या जगात दुसरं नाही, त्यामुळे ते जपून वापरा. तुमचे शब्द, तुमची वाणी म्हणजेच तुमचं एक वेगळं रूप आणि वेगळंच हे आहे. तर प्रत्येक शब्द, प्रत्येक हे तुम्ही खूप जपून वापरायचं आहे. आणि कधी कधी वाणी जेव्हा सिद्ध होते त्यावेळेला ती खूप जपून वापरावी लागते. खूप वेळा बोलत असताना आणि काही गोष्टी हे करत असताना, सांगत असताना खूप विचार करून त्याच्यावर खूप पॉझिटिव्हली त्या दुसऱ्यांपर्यंत पोचवायला लागतात. किंवा आपण सहज जरी घरात बोलत असलो तरीसुद्धा कोणतीही चुकीची आणि पवित्र अशी गोष्ट आपल्या मुखामधून जाऊ नये, कारण घरामध्ये जी गोष्ट बोलली जाते, रागानं बोलली जाते किंवा काही अशा यानं बोलली जाते, तर ती वास्तू तथास्तु म्हणत असते. त्यामुळं वाणी शुद्ध ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि इथं हा मेसेज आहे की तुम्ही एका अलौकिक क्षेत्रात पदार्पण करताय खूप लवकरच. खूप छानसा मेसेज आहे. आणि नक्की चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि मला सांगायचं रीडिंग कशी वाटली सगळ्यांनी. Okay, bye bye.